साम्राज्य सामान्यांचा असामान्य आवाज स्वराज्य रक्षक छत्रपती शंभूराजे यांच्या तीनशे सदुसष्टव्या जयंतीनिमित्त श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने अभिवादन धर्मरक्षक स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती शंभूराजे यांची तीनशे सदुसष्टवी जयंती त्यानिमित्त श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने छत्रपती संभाजी महाराज चौक येथे ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर नाना काळे व उत्सवाध्यक्ष सुभाष पवार यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करून छत्रपती संभाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय छत्रपती संभाजी महाराज की जय जय जिजाऊ जय शिवराय अशा घोषणांनी छत्रपती संभाजी महाराज चौक परिसर तणानून सोडला होता या प्रसंगी ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर नाना काळे ट्रस्टी कार्याध्यक्ष श्रीकांत घाडगे ट्रस्टी उपाध्यक्ष श्रीकांत डांगे राजन जाधव गोवर्धन गुंड अमोल शिंदे रवी मोहिते प्रताप चव्हाण नाना भुईटे मावली पवार प्रकाश ननवरे अंबादास शेळके उत्सवाध्यक्ष सुभाष पवार शिवाजी वाघमोडे अनंत जाधव उज्ज्वल दीक्षित वैभव गंगने विवेक फुटाने प्रकाश डांगे यांच्यासह अधिजन उपस्थित होते